नमस्कार नमस्कार, मी ईश्वरी आजच्या या कला दालनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. मित्र, वर्ग पाचवी मध्ये बंडूची इजार हा आपल्याला पाठ आहे आणि तोच पाठ आज आम्ही तुमच्या समोर नाटका स्वरूपात सादर करणार आहे. मित्र, बंडू एकदम सावळ्या रंगाचा, शिडशिडीत काठी आणि नाकासमोर चालणारा. एके वर्षी त्याला पीक पाणी चांगलं येतं म्हणून तो त्याच्या कुटुंबासाठी काही नवी कपडे विकत घेतो आणि तेच कपडे धोंडू मामा शिवतो. बंडूची इजार जरा लांबच झा- लांबच होते, तर त्या इजारी इजारीबाबत काय चर्चा होते घरामध्ये, कशी दंगल उडते, तर आज ते आपण आपल्या या नाटकामधून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या या मजेदार नाटकाला. अरे र, इजार जरा लांबच झालीय, चांगली चार बोट मोठी झालीय. आता परत धोंडू मामाकडे जायचं म्हणजे नाही परवडणार. अगं इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का ग?
अव, सकाळी सकाळी आणखी काय आहे? जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेला जायचं, मला नाही जमणार.
सुबे, अगं सुबे, अगं इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का ग?
काय झालं दादा? नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ पण होईल. आईला सांग की रे.
आई, ए आई, आई,
काय झालं?
अगं आई, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का ग?
ठेव तिकडं तुझी इजार. हिथं वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडे पडले. ठेव तिकडं तुझी इजार.
मला जा सकाळी दुरुस्त करायला पाहिजे होती.
आपला दादा किती क- राब राब राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी त्याचं इतकंही काम करू नये.
उगाच खेकसले पोरावर, पोरगा एवढा रबरब राबतोय.
हिनं पण नाही टाके घातले, बहिणीने तर नाहीच घातले, आई तर मलाच रागवली. जाऊ द्या, आपलं काम आपणच केलेलं बरं.
अहो, मी इजार चार बोट लांब कापली.
मी पण.
अगं बया, मी पण इजार चार बोट कापली.
अन मी पण. Thank you.
Thank you.